नमस्कार, मी सरिता आपले सर्वांचे Ruchira Delicious Foodमध्ये मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी खास थंडीमध्ये खाण्यासाठी आहे. बाजरी व तिळापासून आपण ती रेसिपी तयार करणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये आजची आपली ही रेसिपी तयार होणार आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी घेतलेले आहे 1 वाटी बाजरी पीठ व 1 वाटी पांढरे तीळ. एकदम पांढरे न घेता गावरान तीळ घेतलेले आहेत, कारण हे अतिशय पौष्टिक असतात. नेहमीच बाजरी व तीळ हे थंडीमध्ये खाल्ले जातात, कारण यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते, रोगप्रतिकार शक्ती वाढते, तसेच कॅल्शियम देखील वाढते. कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेऊया. तूप चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता 1 वाटी बाजरी पीठ आहे ते घालून घ्यायचं. गॅसच्या स्लो फ्लेमवर हे बाजरी पीठ आपल्याला खमंग भाजून घ्यायचं. पीठ भाजायला लागून 5 मिनिट झालेले आहे. बाजरीचा एकदम खमंग असा स्वाद येत आहे. पीठ थोडेसे लालसर देखील झालेले आहे. पूर्ण पीठ भाजत आले की त्यावर थोडासा दुधाचा शिडकाव करायचा आहे. 1 चमचा दुधाचा शिडकाव करून घ्यायचा आहे. लो फ्लेमवरच आपल्याला हे परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दुधाचा शिडकाव केल्यामुळे बाजरीचे पीठ रवाळ बनते. पहा, एकदम रवाळ असे बाजरीचे पीठ तयार झालेले आहे. हे काढून घेऊया. थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. त्याच कढईमध्ये तीळ भाजून घ्यायचे. कढई कपड्याने पुसून घेतलेली आहे. प्रथम तीळ भाजून नंतर पीठ भाजले तरी चालेल. गॅसच्या स्लो फ्लेमवरच तीळ देखील खमंग भाजून घ्यायचे. तीळ देखील खमंग भाजून झालेले आहेत, कारण तिळाचा चुटचुट असा आवाज येत आहे. गॅस बंद करून घेऊया. थंड करण्यासाठी तीळ एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. तीळ थंड झालेले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ. हे तीळ बारीक करायचे नाहीयेत, असेच अख्खे ठेवायचे. मिक्सरवर बारीक करून घेऊया. तिळाचा बारीक कूट करून घेतलेला आहे, तो या ताटामध्ये काढून घेऊयात. ह्या तिळाच्या कुटामध्ये भाजलेलं बाजरीचं पीठ घालून घ्यायचं. 1 वाटी बाजरीचं पीठ, 1 वाटी तीळ होते, त्यासाठी 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे. जर गोडी आपल्याला जास्त हवी असेल तर गुळाचे प्रमाण वाढवलं तरी चालेल. हे गूळ यामध्ये मिक्स करून घेऊया. बारीक करून घेतलेला आहे गूळ तीळ आणि पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं. हे सर्व एकजीव होण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सर चालू बंद करून फिरवून घ्यायचं. एकजीव झालेलं आहे, ते या प्लेटमध्ये काढून घेते. हे देखील मिश्रण एकजीव करून घेऊ. एकजीव केलेलं मिश्रण ह्या मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात. हे देखील यातच घालून घेते. हे थोडे तीळ आपण बारीक केलेले नाही आहेत, ते तीळ यामध्ये घालून घ्यायचे. 1 चमचा वेलदोड्याची पूड हाताने सर्व एकजीव करून घेऊ.
या मिश्रणाचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे. लाडू चांगले वळण्यासाठी त्यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचंय. जसं लागेल तसं आपण तूप घालून घेऊ शकतो. इथं अर्धा चमचा मी तूप घालून घेतलेला आहे. परत एकजीव करून घेऊ. गुळाच्या किंवा साखरेच्या पाकाशिवाय आपण लाडू तयार करत आहोत. गूळ खाण्यासाठी पौष्टिक असतो, त्यासाठी मी सेंद्रिय गूळ घालून घेतलेला आहे. अर्धा चमचा तूप घातलेला आपल्याला बरोबर झालेला आहे, कारण ह्याचे आता चांगले लाडू वळता येतात. छोटे पाहिजे असतील तर छोटे किंवा मोठे पाहिजे असतील मोठे लाडू वळून घेऊ शकतो आपण. दोन्ही हातामध्ये घेऊन चांगला प्रेस करून गोल आकार देऊन घ्यायचा आहे. लाडू पूर्ण झाला की हातामध्ये वळून घ्यायचा आहे. चकाकी येते आणि आकार देखील चांगला होतो गोल गरगरीत. पहा, एक लाडू तयार झाला. इथेच ठेवून घेते. याप्रमाणे सर्व मिश्रणाचे लाडू तयार करून घेऊयात. एकदम पौष्टिक असे बाजरीच्या पिठाचे दाणेदार लाडू तयार झालेले आहेत. असा हा लाडू रोज सकाळी थंडीच्या दिवसामध्ये एक खाल्ला तर आपल्याला काम करण्यास उत्साह मिळतो, शरीरात ऊर्जा निर्माण होते, प्रतिकारशक्ती वाढते. या लाडूमध्ये तीळ देखील भरपूर प्रमाणात घातलेले आहेत, त्यामुळे शरीरात कॅल्शियम देखील वाढले जाते, स्नायू हाडे बळकट होण्यास मदत होते. अशी पौष्टिक लाडूची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा, घरी नक्की करून पहा, कसे वाटले ते मला कमेंट करा. जर अजून माझे तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपी लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा आपण भेटूया नवीन हेल्दी रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.